हॅलो, नमस्कार. मी माझ्या गोरताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्वांना आपल्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की आता लवकरच पंचवीस तारखेला गुरुपुष्य पुष्यामृत आहे आणि हा योग खूप चांगला असतो बघा. त्याविषयी मी त्याविषयी मी तुम्हाला बोलणार आहे आणि थोडी सेवा सांगणार आहे. तर ती सेवा आपल्याला जरूर करायची आहे. तुम्हीही करा, मीही करणार आहे, मलाही करायची आहे. आणि तुम हो मी व्हिडिओमध्ये सांगेन की जे तुम्हाला शक्य आहे तेच करा. आता आपल्याला काय करायचं, गुरुपुष्यामृत हा योग हा नेहमी नेहमी नसतो, म्हणजे जास्त येत नाही, थोडाच येतो. आता मागे आला होता आलं होतं एकदा गुरुपुष्यामृत, पण तेव्हा मलाही जमला नाही, कारण माझाही त्या दिवशी प्रेयरचा चौदा दिवस असल्यामुळे मलाही कोणती सेवा केली गेली नाही. पण यावेळेस मी अवश्य करणार आहे. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपले आर्थिक अडथळे जे असतात ते याने दूर होतात, आपले संकटे दूर होतात याने. तर हे ही सेवा खूप चांगली आहे आणि ही सेवा आपल्याला माझ्या मैत्रिणींना, माझ्या ताईंना जरूर करायची आहे. तर काय करायचं आपल्याला, गुरुपुष्यामृत योग हा सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी चालू होतो. आता येणाऱ्या गुरुवारी म्हणजे पंचवीस तारखेला, हा गुरुवार जाऊन पुढच्या गुरुवारी. तर आपल्याला थोडा व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकर बनवत आहे. तर काय करायचं, आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडी चिमूटभर हळद टाकून आपल्याला आंघोळ करायची. त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर होईल तेवढं शक्य आपल्याला, आता एवढ्या सकाळी तर म्हणजे दुकानं उघडणार नाही, पण त्या दिवसात तुम्हाला कधीही एक चांदीची फुलवात आणायची किंवा निरंजन आणायचा, असा दिवा आणायचा आणि त्यामध्ये आपल्याला बारा फुलवातीची सेवा करायची आहे, बारा फुलवाती लावायच्या आहे. तर तुम्हाला आता मी सांगेन, ज्यांना शक्य आहे माझ्या ताईला त्या घेऊन या. ज्यांच्याकडे पहिली असेल जुनी तर ती तू आपल्याला स्वच्छ घासून पुसून घ्यायची आणि त्यामध्येही त्या वाती लावल्या तरीही चालतील. आणि ज्यांच्याकडे नसेल, ज्यांची परिस्थिती अन्य इतकी असेल तर त्यांनी काय करायचं, त्या दिवशी आपल्याला एक चांदीचं निरंजन किंवा दिवा आपल्याला एक फुलवात आणायची आहे दुकानातून, म्हणजे खरेदी करून आणायची आपल्यासाठी.
आणि आता ज्यांना शक्य नाही तर त्यांनी काय करायचं? आता सेवा मनापासून करणं खूप महत्वाचे आहे. तसंही सेवेला महत्व असतं, बाकीच्या गोष्टीला नाही. तर काय करायचं? आता ज्यांची परिस्थिती नाही आणण्या इतपत, तर त्यांनी काय करायचं? आपल्याला फक्त मनातून श्रद्धेने करायचं आहे, आपल्याला फक्त सेवा करायची, भक्ती करायची आहे. तर ज्यांच्याकडे जी मातीची पंती असती तर त्या पंतीतही आपल्याला सेवा करायला काही हरकत नाही. तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर जाऊ द्या. तर काय करायचं? आपल्याला संध्याकाळी तुम्हाला तुमची एक वेळ ठरवून घ्यायची, म्हणजे तुम्ही केव्हा करू शकता, सकाळी करू शकता की संध्याकाळी करू शकता. तर काय करायचं, फुलवाती आपल्याला अगोदरच बनवून ठेवायचं. <clears throat> फुलवाती आपल्याला अगोदरच बनवून ठेवायचं. आता त्या दिवसापासून पण आपल्याला त्या दिवशी म्हणजे गुरुवारी, ज्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे त्या दिवशी संध्याकाळी बरोबर सहाच्या नंतर, म्हणजे सहा वाजताही तुम्ही करू शकता किंवा सात वाजताही तो दिवा लावू शकता. तर तुम्हाला जे शुद्ध गाईचं तूप असतं ते तूप घ्यायचं. तूप मात्र गाईचंच लागणार आहे मैत्रिणींनो. तर काय करायचं, एक म्हणजे छोटा डब्बा आणला तरीही तुम्हाला होऊन जाईल. तर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणायचा, सॉरी गाईच्या तुपाचा डब्बा आणायचा आणि त्यामध्ये तुम्हाला फुलवाती भिजून घ्यायच्या. आणि ही फुलवात आपल्याला आपल्याला आपली एक वेळ ठरवून घ्यायची. संध्याकाळी शक्यतो सेवा संध्याकाळीच करा, कारण संध्याकाळी आपल्याला टाइम असतो, जास्त धावपळ नसते, तर संध्याकाळीच करा. काय करायचं, पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्हाला एक फुलवात लावायची, त्यामध्ये तुपामध्ये बुडून आणि देवापाशी लावायची. आणि आपल्याला देवाजवळ बसून पहिले स्वामी स्तवन म्हणायचं, नंतर एक स्वामी महाराजांची माळ घ्यायची, स्वामी समर्थ महाराजांची, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आपल्याला एक माळ जप करायचा. नंतर विष्णू गायत्री लक्ष्मी मंत्र हे आपल्याला सोळा सोळा वेळा म्हणायचं आहे. एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, सोळा वेळा गायत्री मंत्र म्हणायचा, एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्त आपल्याला म्हणायचं आहे देवासमोर बसून. आणि ही सेवा आपल्याला करून घ्यायची. आणि नंतर आपल्या ह्या सेवा झाल्या की एकशे आठ वेळा आपल्याला बरोबर नुसता श्रीम मंत्र म्हणायचा किंवा नुसता श्रीम प्रीती मंत्र म्हणायचा, म्हणजे नामस्मरण करायचा, आपल्याला जप करायचा, किंवा नुसतं जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी असा जप आपल्याला एक माळ करायची. आणि नंतर थोडासा खडी साखरेचा प्रसाद आपल्याला रोज पण ठेवायचा लक्ष्मी मातेसमोर आणि त्यामध्ये आपल्याला एक खडी साखरेच्या वाटीमध्ये एक वेलची आणि तुळशीपत्र जरूर ठेवायचं आहे. ही सेवा आपल्याला बरोबर बारा दिवस करायची. आता फुलवाती बारा कशा लावायच्या त्या मी सांगते तुम्हाला समजून. आता पहिल्या दिवशी आपण एक वात लावली, आता दुसऱ्या दिवशी दोन फुलवाती लावणार, एकाच हिच्यात लावायच्या पूर्ण. तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती लावायच्या, चौथ्या दिवशी चार फुलवाती लावायच्या, पाचव्या दिवशी पाच फुलवाती लावायच्या, सहाव्या दिवशी सहा सहा फुलवाती लावायच्या, सातव्या दिवशी सात फुलवाती लावायच्या, आठव्या दिवशी आठ फुलवाती लावायच्या, नवव्या दिवशी नऊ फुलवाती लावायच्या, दहाव्या दिवशी दहा फुलवाती लावायच्या, अकराव्या दिवशी अकरा फुलवाती लावायच्या, बाराव्या दिवशी बारा फुलवाती एकत्र करून पूर्ण असं वाटीमध्ये तूप घ्या, पूर्ण असं भिजवून घ्या आणि त्या एकदम असा गुच्छा बनवायचा त्याचा आणि त्या बारा फुलवाती लावायच्या. त्या आपल्या बारा झाल्या. आता तेराव्या दिवशी काय करायचं? आता हा झाला चढता क्रम आपला बारा फुलवातींचा. आता आपल्याला आता उतरता क्रम घ्यायचा आहे. आता आपल्या बारा झाल्या की तेराव्या दिवशी आपल्याला काय करायचं? बरोबर अकरा फुलवाती लावायच्या. अकरा फुलवाती लावल्या की आपल्याला एका एका वातीनं कमी कमी करत यायचं. अकरा लावल्या की नंतर दहा लावायच्या, दहा लावल्या की नंतर नऊ लावायच्या, नऊ लावणं झाल्या की आठ लावायच्या, आठच्या नंतर सात लावायच्या, सातच्या नंतर सहा लावायच्या, सहाच्या नंतर पाच लावायच्या, पाचच्या नंतर चार लावायच्या, चारच्या नंतर तीन लावायच्या, तीनच्या नंतर दोन वाती लावायच्या आणि दोनच्या नंतर एक फुलवात लावायची. ही अशी सेवा तुम्हाला करायची आहे. ही सेवा आपल्याला सुरुवात कधीपासून करायची? गुरुवारपासून करायची. पंचवीस तारखेला गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आहे, तर तुम्हाला त्या दिवशी ही सेवा जरूर करायची आहे आणि खरोखर जरूर करा. आणि ज्यांना शक्य नसेल एवढ्या सेवा करणं त्यांनी किमान श्रीसूक्त म्हणा आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणा आणि एक व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. सेवा याला काही जास्त वेळ लागत नाही, अर्धा पाऊण तासात पूर्ण सेवा आपली होऊन जाते आणि संध्याकाळी तेवढाही आपल्याला काही धावपळ नसते, फक्त स्वयंपाकच असतो. सकाळी जास्त हे असतात म्हणून मी तर सांगेन संध्याकाळचा टाइम चांगला असतो.
सहाच्या नंतर तुम्ही आठ पर्यंत केव्हाही ह्या वेळेत तुम्ही सेवा करू शकता, तुम्ही केव्हाही सेवा करू शकता. आता ज्यांचा मध्ये जर पिरियड आला तर त्यांनी काय करायचं, या सेवेला आपल्याला तेव्हापासूनच सुरुवात करावी लागते. आणि तुम्हाला जर तुमची इच्छा असेल तर तुमचा जेव्हा पिरियड होईल त्याच्यानंतर तुम्ही पाचव्या दिवशी तर म्हणणार नाही, पण सहाव्या दिवशी तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि आता तुमच्या घरामध्ये जर कुणी असेल दुसरं म्हणजे सेवा करणारं, वाती लावणारं, तर तुम्ही त्यांच्याकडूनही करू शकता. तुमच्या मिस्टरांना लावायची सांगा, किंवा तुमचे मुलं असतील, मुलगी असेल, मुलगा असेल, सासूबाई असतील, त्या जर करू शकत असतील तर त्यांनाही करायला लावलं तरीही काही हरकत नाही. आणि म्हणजे त्यांना फक्त आपल्याला हे पठण करायचं आहे तर ते पठण करता आलं पाहिजे. अशा रीतीने तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर ही जी सेवा आहे ती सेवा अवश्य करायची आहे. आणि ज्यांना म्हणजे माझ्या ताईंसाठी सांगेन, ज्यांना कुणाला खरेदी करता येत असेल त्या दिवशी तर किमान एक गुंजभर सोनं तरी तुम्ही त्या दिवशी खरेदी अवश्य करा. असं म्हणतात की हे सोन ह्या दिवशी आपण जे सोनं खरेदी करतो ते सोनं कधीही आपल्याला मोडायची किंवा गहाण टाकण्याची वेळ आपल्यावर येत नाही. याला म्हणजे पुरवठा लाग लागतच जातो, म्हणजे याच्यावर मोडायची किंवा गहाण टाकण्याची वेळ कधीच येत नाही. उलट याला पुरवठा येतो, म्हणजे आपण त्याला दुसरं सो सोबत लावू शकतो. अशा प्रकारे आपल्याला सेवा अगदी छोटी आहे, तुम्हाला कशी वाटली सेवा करा माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, आणि मला अवश्य सांगा. तुम्ही ही सेवा करा, मी ही सेवा करणार आहे. आणि खरोखर खूप फलदायी सेवा आहे ही, आणि खरोखर करा. आणि कोण कोण करणार आहे ते कमेंटमध्ये मला जरूर जरूर कळवा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवर जर का तुम्हाला असे उपायांचे किंवा विविध प्रकारचे व्हिडिओ बघायला ऐकायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो, याच्यानंतरचे आता आपले छान छान व्हिडिओ येईल. आता हा व्हिडिओ मी दोन तीन दिवसापूर्वी दोन तीन दिवसानंतर बनवत आहे. भेटूया आता नवीन व्हिडिओ सोबत आणि नवीन माहिती सोबत लवकरच. मनापासून सर्वांना आपल्या युट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.